Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभर आता आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आज आहे हनुमान जयंती. सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तिथीप्रमाणे आज रितूचा पण बर्थडे आहे आणि आज काहीतरी सरप्राईज पण आहे. तुम्हाला नक्की ब्लॉगमध्ये पुढे कळेलच, तर कंटिन्यू राहा तुम्ही, ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा.
काय काय आहे?
गाडी घ्यायला आलो आहे, सध्या बसलो आहे सगळे आम्ही. गाडी घेतली आहे तरी पण अजून दुसऱ्या गाड्यांचा बघणं चालूच आहे. बाबा बसले, इकडे मी आहे आणि ते इकडे बाहेर आहेत, अजून फोनवर चालू आहे. आणि रिदू नेमका झोपलाय.
बाबा उभे राहा. तो आपण बोललेलोच घरी करू पूजा आता आपण. नारळ फोड. हा बघ, गोल फिरव पहिला.
चला फायनली आमच्या घरात दुसरी गाडी पण आलेली आहे.
जातो.
बाबा चालले. सगळे आलेत आता गाडी बघायला आणि आमच्या आता 3 गाड्या झाल्या आहेत. आता चौथी गाडी पण आमची लवकरच येणार आहे, परेश दादाची. परेदा
फोन तो तो पाटी पाटी.
अय चौथी गाडी लवकर. हा बघा, हा बघा लपतोय. येणार चौथी गाडी आमची. हा बघा येणार आमची चौथी गाडी पण येणार.
आज गाड्यांचा एवढा आहे बाबा बाबा, आज गाड्यांचे फोटो आले तर
तिकडे केली पूजा, पण इथे आम्ही एवढी माणसं आहोत, एवढ्यांना घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं. मग आता आई इकडे करते पूजा.
गाडी काय सांग आईशीला बघितली त्यांची.
काय रिदू घे.
बाबा बाबा घे रे.
आरव का गाडीत बसलाय बघा.
अरे कुठे रे? इथे हो आहे, इथेच आहे. ओ त्याला घ्या जरा.
ए दीदी घे, दीदी रेशमी श्रद्धा.
या या या, चला. गाडी घे. घे याला गाडी त्याच्याकडेच नाही ना ड्रायव्हर कडे.
नाही हा ओ तुम्ही बाजू आणि हे तिच्या हातात ना घ्या, तिला घेऊ दे त्याला, तो रडतोय तिच्याकडे यायला.
ये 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 इकडे. कोण आहे? हो हो. अबे रक्षू कुठे आहे? रक्षू
ये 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 चल ये. चपला का? हा
तो हालत होता ना त्या. हो हो.
गाडी कोणाची आली? माझी गाडी
मी त्याला घेते, तू पण घे. चल पूजा केली मी पूजा केली. मग इथे पण करत.
आहे. कारण हे
आजा आजा.
मोठे तुम्ही पण या, मोठे या मोठे.
हा चालेल, चल आपण घेऊ.
आता बघितली मला.
तुला वाटलं तू गाडी आणशील तर बहीण नसेल काय? बघ कसा योग आहे.
काय काय
सतेज, हिला घे जरा, याला घे रे सतेज, याला घे जरा.
हो, हार भारी आहे. जा, तुझी रात्री आली रे.
चला गाडीत गाडीत गाडीत.
जा रेशमी कर जा.
रेशमी जा.
झाले पा चालू कसं पाहिजे.
असं सात जणी आहेत ना, सात जणी जा, सात जणी पटकन करून घ्या. दिवा सावकाश आहे, दिवा सावकाश घे.
हा घेते घेते. नाही, याला भूक लागली.
हा.
हा.
अरे पेढा खाल्लास तिथला? तिथला पेढा, तिथला पेढा
ए पा.
पेढा कोण काय खायला खाता?
का मी खाऊ?
कशाला?
ओ ओ
ये तुझा झाला ना.
मी जाऊ का त्याला भरवलं मग?
ए, काय रे, व्हिडिओतून येतो सारखा.
वैरी मम्मी पप्पा त्याला भूक लागली, भरवते.
पुढे घे. लिंब ते सगळे लिंब खालती टाकतील मला वाटते, तुटणार नाही.
मग तुम्हीच घ्या ना.
नाही, पुढे घ्यायचे, ते माती आहे.
कुठले आपले तेव्हा?
गाडी जरासं पुढे घेईल पटकन हे करते. ए, आतमध्ये स्टेअरिंगची पूजा केली का?
हो, तिकडे केले आम्ही. आज शनिवार आहे ना, बाबांचा काळभैरवांचा पण तो दोरा बांधून घ्यायला शिकलाय.
लाईट लाव हा.
बाबाला येते म्हणजे फक्त चालवत नाही. येस.
रस निघाला.
कुठला गिफ्ट गाडीचा, बघूया काय आहे,
वाघोबा गेला तो. आता
काय असेल.
आता काय?
ओ,
थांब थांब, दोन बॉटल.
कप.
वाव, नेक्साची.
काय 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 हे बघ, इथंच आहे.
वाव, नेक्साचे कप मस्त.
आईला उलटा उलटा.
आणि नेक्साची, ओ नेक्साचा
काय काय हे काढू आपण पॅन्ट पण काढूया.
पुस्तक ठेवतो कसला आहे तो?
हे पण झालं.
ते कशाला तुम्ही उलटा पालटा करता? याच्यात फालतू काय असणार काय नसणार.
नाही तर काय.
नाही का?
ते देतात होते सगळ्यांना.
झाला.
पण हे दिलेलं आहे.